Nayak.
Khandbara परिसरातील कोरडी धरणात एका महिलेचे शिर तरंगताना शेतकऱ्यांना दिसले आणि एकच खळबळ उडाली. एक दिवस अगोदर कुजलेल्या अवस्थेत पुरुषाचा मृतदेह सापडल्याचे कोडे उलगडत नाही तोच ही घटना समोर आल्याने या परिसरात अनेक चर्चांना उधाण आले असून दोन खून झाल्याची शंका पोलिसांना आल्याने तपासाची चक्रे गतिमान झाली आहेत. या प्रकरणाची संपूर्ण माहिती पोलीस पाटलाच्या माध्यमातून मिळताच विसरवाडी खांडबारा ग्रामीण पोलिसांसह जिल्हा पोलिसांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. महिलेचे कापलेले शिर सापडले, परंतु धड दिसून येत नसल्याने पोलिसांनी गावकऱ्यांनी मिळून उशिरापर्यंत शोधमोहीम सुरू होती. शिर कापलेली महिला कोण, शिर कापण्याचा निर्घृण प्रकार कोणी आणि कशामुळे केला असावा, शिर आहे धड कुठे गेले, हा सर्व प्रकार शोधण्यासाठी पोलिसांनी श्वान पथकालाही पाचारण केले असल्याची माहिती मिळते. एकूणच उशिरापर्यंत धड मिळून आलेले नव्हते. दोन दिवसात दोन मृतदेह आढळल्याने परिसरात खळबळ उडाली.